एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. तालुका विधी सेवा समिती तसेच वकील संघ आणि राहुरी बार असोसिएशन, राहुरी पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमानं महिला सबलीकरण अंतर्गत कायदेविषयक शिबिर आणि जनजागृती तसेच महिलांच्या कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ प्रतिबंध मनाई आणि निवारण कायदा, महिला सक्षमीकरण, कौटुंबिक हिंसाचार कायदा या विषयावर मार्गदर्शनपर शिबिर पंचायत समिती येथील दादासाहेब तनपुरे सभागृहात पार पडलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिवाणी न्यायाधीश श्रीमती अनुपमा पाराशेट्टी होत्या, तर सहदिवानी न्यायाधीश रुपाली तापडिया, दुसरे सहदिवानी न्यायाधीश मयूरसिंह गौतम, तिसरे सहदिवानी न्यायाधीश आदित्य शिंदे यांची प्रमुख म्हणून उपस्थिती होती. व्यासपीठावर राहुरी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ऋषिकेश मोरे, सचिव संदीप खपके, ज्येष्ठ विधिज्ञ नानासाहेब तनपुरे, पंचायत समितीचे बालविकास प्रकल्प अधिकारी गजानन शिंदे, अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका कलापुरे, काजळे, जाधव, मोरे यांची उपस्थिती होती. शिबिरामध्ये ॲडव्होकेट पल्लवी कांबळे यांनी महिलांसाठी हिंदू वारस कायदा कलम सहा तसेच महिलांवर होणाऱ्या लैंगिक छळ प्रतिबंध यासंबंधी कायदेविषयक मार्गदर्शन केलं, तर ॲडव्होकेट ज्योती नागले राऊत यांनी महिलांचे घरगुती हिंसाचारापासून संरक्षण कायदा या विषयावर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमावेळी दिवाणी न्यायाधीश अनुपमा पाराशेट्टी यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं. महिलांच्या सबलीकरण संदर्भात त्यांनी कवितेचंही गायन केलं.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहमदनगर, तालुका विधी सेवा प्राधिकरण राहुरी, राहुरी वकील संघ, राहुरी बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पंचायत समिती राहुरी येथे महिलांसाठी सक्षमी सक्षमीकरणाकरिता कार्यक्रम ठेवण्यात आला होता. आज रोजी सदरील सदरील कार्यक्रमात महिलांना हुंडाबंदी कायदा, समान मोबदला कायदा, लिंग चाचणी कायदा, बालविवाह प्रतिबंधक कायदा व कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ कायदा व कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे रक्षण करण्याकरिता कायदा या कायद्यांची माहिती देण्यात आली. महिलांच्या सक्षमीकरण हा आजचा चर्चेचा विषय होता. तरी सर्व आरोग्य सेविका व व अंगणवाडी सेविकांनी सदरील कार्यक्रमाचा लाभ घेतला.
सर्वांचे आभार ॲडव्होकेट संदीप खपके यांनी मानले, तर सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक ॲडव्होकेट शशिकांत देशमुख यांनी केलं.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राहुरी वकील संघ आणि राहुरी बार असोसिएशनचे सर्व सदस्य तसेच कर्मचारी किशोर वडितके, पिचड भाऊसाहेब, सुवर्णा बगाडे, सुबंध, सर्व न्यायालयीन कर्मचारी तसेच पंचायत समितीचे बालविकास प्रकल्प अधिकारी गजानन शिंदे, सर्व अंगणवाडी पर्यवेक्षिका यांनी परिश्रम घेतले. शनिवारी सुट्टीचा दिवस असूनही महिलांनी या शिबिरासाठी मोठी उपस्थिती दर्शवली. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.